गर्दी मित्रांनो, लय गर्दी आहे, भयंकर गर्दी आहे बघा. आज पंढरपूर मध्ये वारीला आलोय बघा, लय गर्दी आहे. राम राम, हाय नमस्कार, जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
निघालोय बघा, लय चंगरा चिंगरी चालू आहे. वारी म्हणल्यानंतर तेवढं हिवळ्या लागतंय. वारीत येणार लय मोठं नशीब लागतंय हो. दमान दमान माऊली दमान. निघालोय बघा आता नदीकडे. पुंडलिकाचं दर्शन घेऊन येतो बघा जाऊन. गर्दी लय जबरदस्त गर्दी आहे बघा.
बोला विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
हा अरे बाबांनो, ढकलू नका, सगळ्यांना जायचं एक दिवस. गडबड चालू आहे बघा, चेंगरा चेंगरी नुसती ढकला ढकली. आपण वारीला आलोय, ढकला ढकली करून असलं काय नाही बघा. बघा कशी ढकाल दिली बघितलं. अरे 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 गडी नाही बघा, हे कसं ढकाल दिली, ढकलून ढकला गडी इकडे. आज सगळीच माऊली शेवाला आल्या. अरे ढकलू नका बाबांनो, काय काय ढकल दिली बघा. अरे दादा, काय चंगरा लगा, काय तुम्ही लगा नो. अय मामा, मामा का ढकला लागलाय? हा? साहेब कोण आहे रे? अरे लोटू नका माऊली जरा. बघा हे मुद्दाम ढकला ढकली चालू आहे. थोडी सुद्धा तुम्हाला सांगतो, थोडी यांना गडबडी होईना, एवढी गडबडी जाय जाय कुठं. साहेब सुद्धा बाहेर उभा राहिले या गर्दीला घेऊन. माऊली दमान दमान माऊली दमान. काय नाही, किती बी दाबलं तर आपण रेटत नाही. चटणी भाकर खाल्ली गाडी यायची.
भयंकर गर्दीतनं तुम्हाला सांगतो, आता बाहेर पडलो बघा, आता नदीला चाललो या. आता मस्त पैकी हातपाय ही धुयाचं, दर्शन बिर्शन घ्यायचं आणि आता पुन्हा गर्दीत शिरायचं नाही, फुलावणं लांबणं तिकडून तसं जायचं. काय एक राव कशी होती गर्दी?
हा मुंडू सुद्धा वर व्हायला लागा.
घामान गडी वलगार झालं बघा, इतकी गर्दी होती. आणि अजून पण गर्दी हायच पुढे बघा, तर थोडी नॉर्मल पातळ आली, थांबली तोपर्यंत स्टॉप स्टॉप झाला बघा इथं. बघितलं का? ज्ञानोबा माऊली माऊली माऊली,
अनिता विनोद अडाऊ, आपण ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणाहून श्री संत नामदेव पायऱ्याचे आपले नातेवाईक आपली वाट पाहत आहेत.
चला समोर माऊली, ज्यांचं नाव पुकारलं त्यांनी समोर चला.
हळूहळू.
सुमित्रा गणपत भावले, आपण ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणाहून श्री संत नामदेव पायऱ्याचे आपले नातेवाईक वाट पाहत आहेत.
हे बघा पंढरपूरच्या वारीला आले तरी एकामेकाला ढकाल तिथे. कसा देव पावायचा सांगा तुम्ही, ह्यांना कसा देव पावायचा सांगा तुम्ही. ढकाल तिथे म्हातारी माणसं आहे ती, बाया पोरं आहे ती, तरी तुम्हाला सांगतो गडी ढकाल तिथेच ढकाल तिथं. आणि माऊलीच्या दर्शनाला आलेला असं कुठं असतंय काय? लय गर्दीतलं चंगराचे एक तास चंगरा चिंगरी होती नुसती. आता कुठं जर मोकळा श्वास पटला, चला माऊली चला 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 चला. आता जरा उस्कर आला बघा, गार जरा वार, आता जरा जेव्हा जेव्हा आला काय काय उकडून नुसतं घायला आलं गडी. चला की आता नदीला जाव आहे का नाही वाटेकडून? नदीला जायचं आपल्याला. मी म्हणलं बाहेर म्हणलं ना अजून डबल दगड म्हणलं. लगानो वतू नका पाणी, लगानो वतू नका. राम कृष्ण हरी. चला चला चला. पंढरपुरात बघा आल्यानंतर आज मन प्रसन्न व्हायला लागले बघा. दमान काय येत नाही ते बघा, लय गडबड, अति गडबड आहे बघा, अति गडबड. हा काय म्हणला? डकला डकली हालाहानी चालूच आहे. मग काय दमान यायचं असलं काय नाही हो का, आपलं ढकलायचं रेटून ढकाल ती दोघ, काय कळेना झालं या.
आपण दर्शनाला आलोय म्हणल्यानंतर शांत गेलं पाहिजे का नाही? गडी मांदा ढकायचे. आता जरा इकडे जरा वार लागा लागले बघा. अरे कुठे गेला? हाय का नाही? हाय का नाही? सोडशील साथ माझी ना चुकलो म्हणजे एकटाच राहायचो.
नाही नाही
निघालोय बघा, ही रस्ता आहे बघा इकडून बोळा बोळा
जय हरी जय हरी हरी जय हरी.
जय हरी. कुठलं गाव?
पंढरपूर.
पंढरपूर. विकासराव मग लय गर्दी उद्या.
लय गर्दी. मांढरा दाबलं तरी ह्या बोळाने सुद्धा दाबते ती.
जाऊया आता नदीला. गर्दी अफाट गर्दी आहे बघा, जिकडं बघल तिकडं माणसंच दिसती ती. कुंभार घाट लय गर्दी, अफाट गर्दी आहे. नदीला सुद्धा भयंकर गर्दी आहे बघा. हातपाय धुतय कोण, आंघोळ करते ती कोण, जिकडं बघल तिकडं गर्दीच गर्दी.
आता आपण इकडे आलो.
कसा नजारा आहे बघा. आता बघा मस्त पैकी नदीचं दर्शन झालं. आता निघालो, आता बाहेर निघालो, आता घराकडे चाललो बघा आता, कारण जायला सुद्धा आता वेळ लागेल. बाहेर निघायला दोन तास लागेल. करा एकाच लय गर्दी आहे, दमान सावकाश जावं लागतंय.
माऊली
चला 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 चला, नग बसायला नग, जाऊ दे आता, कधी तर जायचं जाया. माऊली म्हणते ते बसा म्हणलं, नग म्हणलं, आता कधी ना कधी जायचं जाय. हा मित्रांनो, कसं पंढरपूर गजबजलंय बघा, जिकडं बघल तिकडं सगळं पब्लिक दिसतंय. आणि ह्या पुलावनं सुद्धा येतंय, किती पब्लिक आहे बघा, विठ्ठलाचे भक्त.
तर मित्रांनो, पाठीमाग आपल्या मुक्ताईची पालखी आहे बघा. वाटतच गाठ पडली, सगळ्यांनी बघून घ्या. मुक्ताईची पालखी आहे आणि ह्यांनी पालखी आळंदीहून ह्यांनी पालखी आणली आहे बघा. दरवर्षी पालखी पालखी असते का तुमची?
हो हो आता तेहतीस वर्ष झाले माऊली.
दरवर्षी तेहतीस वर्ष झाली बघा ह्यांची मुक्ताईची पालखी असते. आज इथं आम्ही घरी जातानाच गाठ पडली, भारी वाटलं, मस्तपैकी फोटो बिटो काढलं, भारी वाटलं एकदम.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
या गावाला आमच्या कधी आला तर हा शंभर टक्के या लोटवाडीला.
हो, कधी कधी आवर्जून आवर्जून.
हा इथं राहायच ठिकाण आहे काय? बरोबर, इथं यांचं रा- राहायचं ठिकाण आहे बघा. सगळ्यांनी बघून घ्या बघा, मुक्ताई पालखीचं दर्शन घ्या सगळ्यांनी बघा. मस्तपैकी असं
काय बघा, ताई. काय बघा, रथ थांबणार इथं. काय बघा.